नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण कच्च्या बटाट्यांचा वापर करून उपवासासाठी लागणारे अगदी छान असे पांढरे शुभ्र तोंडात टाकतात विरघळणारे अजिबात तेलकट न होता अगदी परफेक्ट असे पापड बनवणार आहोत. तर बघू शकाल अगदी छान असे आपले कच्च्या बटाट्याचे पापड हे तयार झाले. चला आपण वेळ न घालवता कशा पद्धतीने हे पापड बनवून घ्यायचं ते आता बघूया. तर सर्वात प्रथम मी इथे एका प्लेटमध्ये मध्यम आकाराचे चार बटाट्यांचं साल काढून घेतले. जर तुम्ही मोठे बटाटे घेत असाल तर मोठे दोन हे बटाटे घेऊन लगेच आपण त्यांचं साल काढून अगदी बारीक असं त्यांना चिरून घेणार आहोत. पण बटाटा हा अगदी बारीक चिरून घेण्याच्या आधी एका भांड्यामध्ये आपण पाणी घेऊन त्यामध्ये मीठ टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण कधीही बटाटा हा वापरत असतो तो लगेचच म्हणजे साल काढल्यानंतर काळा किंवा लाल होतो, त्याचा कलर हा बदलत असतो. जर पाण्या, मिठाच्या पाण्यामध्ये आपण याला भिजवून ठेवला तर तो त्याचा कलर तसाच टिकून राहतो. आता संपूर्ण प्रोसेस ही आपण आता थोडी फास्ट करणार आहोत, जेणेकरून आपले पापड अगदी पांढरे शुभ्र येण्यासाठी ही संपूर्ण प्रोसेस तुम्ही थोडी फास्ट करून घ्या, त्यामुळे आपले पापडाचा कलर हा बदलणार नाही. तर मी अगदी बारीक असा बटाटा चिरून घेतला. ह्या बटाट्याला पुन्हा दोन ते तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतले. पाण्याने धुवून घातल्यानंतर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण बटाटे आपण काढून घेऊया. त्यानंतर लगेच याच्यामध्ये एक कप पाणी घालून मिक्सरला अगदी बारीक अशी आपण याची प्युरी म्हणजे पेस्ट तयार करून घेणार. जेवढं शक्य आहे तेवढंच पहिल्याच वेळेस आपण याची प्युरी ही अगदी बारीक अशी तयार करून घ्यायची. त्यानंतर लगेचच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपण बनवणार आहोत लगेचच त्या कढईमध्ये एक चाळणी ठेवून आता ही प्युरी आपण गाळून घेणार, जेणेकरून जे काही आपले बटाट्याचे तुकडे राहिले असतील ते संपूर्ण निघून अगदी छान अशी आपली एक प्लेन आपल्याला प्युरी तयार होऊन मिळेल. तर जर आता थोडेसे बटाटे आपले राहिले, पुन्हा आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पुन्हा ती थोडंसं पाणी घालून याची पुन्हा आपण पेस्ट ही तयार करून घेणार, म्हणजे प्युरी ही तयार करून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण एक ते दोन वेळेस करून घेणार आहोत आणि एकाच वेळेस फिरून घ्याल तर व्यवस्थित पटकन देखील ते तयार होतं. तर बघू शकाल आता परफेक्ट अशी आपली जी बटाट्याचं पेस्ट होती ती तयार झाली. त्यामध्ये लगेच आपण आधी एक कप बरोबर पाणी वापरलं आहे, लगेच त्याच्यामध्ये पुन्हा आपण पुन्हा दोन कप आपण पाणीही वापरणार आहोत. तर टोटल आपण तीन कप पाण्याचा वापर केला आहे. लगेच त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेचच आपण आता याला गॅसवरती शिजवून घेणार आहोत. त्यासाठी लगेच मी गॅसवरती कढई ठेवून फुल गॅसवरती आपण थोड्या वेळ हे शिजवून घेणार आहोत. त्यानंतर पूर्ण संपूर्ण प्रोसेस आपण मंद गॅसवरती करून घेणार. कमीत कमी याला पंधरा ते अठरा मिनटं अगदी सहज हे संपूर्ण जी बटाट्याची प्युरी आपण तयार करून घेतली, पेस्ट तयार करून घेतली ती शिजायला लागते. म्हणजे आता आपल्याला एवढंही दिसतंय, याच्यात निम्मे आपल्याला त्याचं बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे बटाट्याचे जे आपण पापडांसाठी लागणारं बॅटर आहे ते अशा पद्धतीने आपण तयार करून घेऊ. एकसारखं चमच्याने ढवळत अगदी छान एकसारखी पेस्ट आपण पापडांची तयार करून घेऊ. तर अशाच पद्धतीने आपण जे बटाट्याची प्युरी तयार करून घेतलेली ती आपण आता चमच्याने ढवळत अगदी छान घट्टसर होईपर्यंत हिला आता शिजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी आता शिजून घेतले. तुम्ही बघू शकाल आधी क्वांटिटी किती होते आणि आता किती कमी झाली. लय एक ज्या चमच्याने आपण त्याला व्यवस्थित ढवळत आहे त्या चमच्याच्या पाठीमागे तुम्ही ते मिश्रणाला अशा पद्धतीने थोडीशी रेष मारायची, म्हणजे एकत्र होत असेल तर आपलं ते शिजलेलं नाही हे गृहीत धरायचं. लगेचच त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि अगदी थोडंसं आपण यामध्ये पापड खार हा वापरणार आहोत. यामुळे ज्यावेळेस आपण पापड तळू त्यावेळेस ते खूप छान फुलतात आणि अगदी छान असे मऊ ते तयार होतात. जर आपल्याकडे पापड खार नसेल किंवा उपासाला तुम्ही खात नसाल तर थोडासा बेकिंग सोडा सोडा किंवा आपल्या रेग्युलर सोडाही वापरला तरी काही हरकत नाही. पुन्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनटं आपण पुन्हा याला शिजवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने अगदी परफेक्ट असं आपलं पापडांसाठी लागणारं बॅटर हे तयार झालं आहे. असंच अगदी छान घट्टसर असं त्याला शिजवून घ्यायचं. जर थोडं तरी कच्चट राहिलं तर आपला पापडाला तडा जाईल किंवा आपले पापड हे फाटतील आणि ते व्यवस्थित असे तयार होणार नाही. तर अगदी घट्टसर असं मी तयार करून घेतले. लगेच आपण गॅस बंद करून घेऊया. अगदी हलकंसं गार होऊन लगेच आपण पापड तयार करून घेऊ. पापड बनवण्यासाठी लगेच साईडला एक प्लॅस्टिकची पिशवी घेतली, कागद घेतलाय. त्या कागदाला मी आधीच तेल लावून घेतले. लय पळीच्या सहाय्याने आपण लहान मोठे पापड हे तयार करून घेऊया. तर आता आपल्याला पापड हा कितपत बारीक हवा आहे त्यानुसार आपण टाकून घेऊ शकतो. जर तुम्हाला जाडसर आवडत असेल तर जास्ती वेळ आपण पळी ही न फिरवता फक्त हलकंसं फिरून देखील आपण जाडसर हा पापड तयार करून घेऊ शकतो. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण पापड हे टाकून घेणार आहोत आणि कमीत कमी दोन ते तीन दिवस आपण त्याला उन्हामध्ये वाळवून घेऊया. तर संपूर्ण माझे आता पापड हे टाकून झाले. आता मी याला दोन ते तीन दिवस आता सुकवून घेते. तर दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले पारदर्शक काचेसारखे अगदी परफेक्ट असे आपले बटाट्याचे पापड हे उपासासाठी लागणारे पापड हे तयार झाले. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढे चविष्ट देखील हे पापड लागतात. लगेच तुम्हाला मी हे तळून दाखवते. साईडला गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर मंद आचेवरती आपण हा पापड आता तळून घेणार आहोत. तर अगदी किती छोटासा पापड अगदी मोठा होऊन तयार झाला आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असे आपले पापड हे तयार झाले. कलर देखील तुम्ही बघू शकाल अगदी छान असा पांढरा शुभ्र असा आपल्या पापडला कलर हा आलाय. लगेच आम्ही दुसरा देखील तुम्हाला तळून दाखवते. अजिबात आपले पापड तळताना तुटत वगैरे नाही आणि तेलामध्ये देखील विरघळत नाही आणि अगदी छान असा परफेक्ट पापड आपला तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. तर अगदी सहज आपण वर्ष दोन वर्ष हे पापड वापरून घेऊ शकतो, अजिबात खराब न होता आणि अजिबात तेलकट वास न येता अगदी परफेक्ट असे आपले बटाट्याचे पापड हे तयार होतात आणि पापड हे अगदी छान तयार झाले.